तसेच आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सध्याचे पंचायत समिती सदस्य माननीय सुरेशजी कोरडा साहेब, तसेच पंचायत समितीचे उपसभापती माजी आणि सध्याचे सदस्य माननीय चंद्रकांतजी रंधा साहेब, तसेच पंचायत समितीचे सदस्य अजितजी गायकवाड साहेब आणि उपस्थित आपल्या पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चित्ते साहेब, तसेच महिला बालकल्याणचे अधिकारी माननीय प्रवीणजी भावसार साहेब, तसेच वैद्यकीय अधिकारी माननीय किरणजी पाटील साहेब आणि उपस्थित या संपूर्णतः अभियानासाठी आणि या कार्यक्रमासाठी आजच्या संपूर्ण आपल्या जव्हार तालुक्यातील सर्व अधिकारी वर्ग, पदाधिकारी वर्ग आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित खेड्यापाड्यातून आलेल्या माझ्या सर्व CRP असतील, बचत गटामध्ये सर्व काम करणारे असतील, मुख्य सेविका असतील, ग्रामसेवक असतील, सर्वच, कारण आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी खूप खूप महत्त्वाचे आहोत. आपल्यामुळेच हा कार्यक्रम स्थानिक स्तरापर्यंत पोहोचणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्व या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल धन्यवाद देते. आणि आजच्या या कार्यक्रमाची माहिती तर आपल्याला प्रास्ताविकामध्ये दिलेलीच आहे, परंतु संपूर्णतः अभियान म्हणजे काय याची माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्या तालुक्यामध्ये एक प्रकारची ही आपल्यासाठी स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये आपण सर्व जणांनी व्यवस्थित आपला सर्वे करून आपल्या आपल्या विभागाचा चार विभाग दिलेले आहेत. एक आरोग्य आहे, एक पोषण आहे, एक कृषी आहे आणि बचत गट आहेत. असे हे जे विभाग दिलेले आहेत या प्रत्येक विभागाचा स्थानिक लेवलला जाऊन स्थानिक स्तरापर्यंत पोहोचून आपण प्रत्येकाने हा सर्वे करून जी सद्यस्थिती आहे, जे वास्तव आहे, हे वास्तव मांडण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने करावा आणि तो सर्वे पोहोचवण्याचं काम आपण प्रत्येकाने करावं, जेणेकरून आपल्या तालुक्यामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे आणि आपल्याला याच्या पुढे काय करावं लागेल त्याच्यावर पर्याय सुद्धा पाटील सरांनी सांगितलं का. आज आपण आरोग्याचा विषय बघितला तर अनेक माता ह्या रक्तदाबाचा विषय असेल किंवा अनेक आजारांना बळी पडतात. त्याचं कारण काय तर त्यांना सुद्धा लगेचच त्या म्हणजे आरोग्य तपासणी झाल्यानंतर त्यांना कोणती आवश्यकता, तिच्या शरीरामध्ये कोणत्या औषधाची गरज आहे हे सुद्धा तिला 3 महिन्याच्या आत आपण देणार आहोत. तर आपण आरोग्य विभाग असेल, पोषण आहार, आता पोषण आहाराचा सुद्धा आपण महिला बाल विकास असेल तर आपण प्रत्येक दिवसाला आपण अंगणवाडीच्या माध्यमातून पोषण आहार गरोदर मातेपासून स्तनदा माता असतील, श्याम मॅमची मुलं असतील, जे इतर मुलं आहेत या प्रत्येकाला आपण आहार देतो. तो आहाराची आणि त्यांची ती टक्केवारी आपल्याला काढायची आहे. मग त्याच्यात तुम्हाला ते नमुने दिले जातील, ते सुद्धा आपण व्यवस्थितरित्या आपल्या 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 कार्यक्षेत्रातील हे आपण टक्केवारी व्यवस्थित मांडणी करणं ही आपली स्वतःची जबाबदारी आहे. त्यानंतर आपला देश, आपला तालुका हा बरेचसा शेतीवर अवलंबून असतो आणि शेतीचा सुद्धा, कृषीचा तो सुद्धा सर्वे येणार आहे. आतापर्यंत आपण कृषीच्या माध्यमातून किती जमीनदारांच्या म्हणजे जमिनीचे आपण सर्वेक्षण केलेलं आहे आणि त्या सर्वेक्षणाची जी टक्केवारी आहे ही टक्केवारी आपल्याला कृषी विभागाला काढायची आहे आणि त्याच्यातून आपला हा एकंदरीत जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये आपण जे पुढचं पाऊल टाकणार आहात किंवा पुढचा टप्पा आपण गाठणार आहात हा याच्यावर अवलंबून आहे. त्यानंतर बचत गटात आज आपण बचत गटांचं तर खरंच खूप म्हणा व किंवा स्तुती करावी तेवढी खूप कमी आहे. आज आपण पूर्वीची जी परिस्थिती बघत होतो की महिला ही घरातून कधी बाहेर पडत नव्हती, बोलत नव्हती किंवा चार चौघीमध्ये सुद्धा ती बोलायला लाजायची, असा हा आपला आदिवासी भाग आहे. परंतु आज बचत गटाच्या माध्यमातून कितीही महिला समोर असल्या तरी सुद्धा आज बचत गटामुळे महिला ही बोलायला शिकलेली आहे. आज ज्या CRP ताई आहेत, ह्या CRP ताईंना जर इथे येऊन बोलायला सांगितलं ना तरी सुद्धा धाकधूक करणार नाही किंवा त्या घाबरणार नाही. आणि याच्यापूर्वी एखाद्या महिलेला आपण उठवलं की ती थरथर कापायला लागायची, मला नाही बोलता येत. परंतु आज बचत गटाच्या माध्यमातून एक सक्षम महिला नेतृत्व कसं तयार आपण करू शकतो हे या आज बचत गट ज्यांनी ज्यांनी हातात घेतले त्यांना खरंच सलाम करण्यासारखं आहे की माझी महिला शक्ती आज कुठेतरी खंबीरपणे उभी करण्यासाठी खूप मोठा हातभार या शासनाने केलेला आहे. आणि मला वाटतं बचत गट हे सुद्धा आपल्या देशाचे आदरणीय जे पंतप्रधान आहेत यांच्या नेतृत्वानेच बचत गटाचं एक नेतृत्व आपल्या प्रत्येक तालुक्यापर्यंत ग्रामीण भागामध्ये येऊन पोहोचलेलं आहे. जेव्हा 2015ला ते पंतप्रधान झाले आणि तेव्हापासूनच हे बचत गटांची सुद्धा निर्मिती करायला लागलो. आज आपण या सर्वेक्षणाच्या बाबतीत आपण सर्वांनी, मी पहिलंही सांगितलं की सर्वांनी लक्ष देऊन जी वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न आपण प्रत्येकाने करावा, ही आपणा सर्वांना मी शुभेच्छा देते. आणि जी मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना आलेली आहे, आज आपण बघितलं तर संपूर्ण जव्हारमध्ये जर एक फेरफटका मारला ना तर जिथे जा तिथे महिलांची गर्दी आपल्याला दिसते. थोडीशी त्यांची दिशाभूल झालेली आहे. तर मला एक निकम साहेबांना सांगावंसं वाटतं आणि BDO साहेब सुद्धा आहेत की प्रत्येक ग्रामपंचायतला एक मासिक मीटिंग किंवा ग्रामसभेचे एक आयोजन करून थोडीशी त्यांच्यामध्ये जनजागृती करणं, कोणते कागद लागतात परफेक्ट, हे परफेक्ट कागद त्यांना सांगणं. कारण आतापर्यंत ज्या ज्या महिलांना आपण कशासाठी डोमेसाईल सर्टिफिकेट, जन्मतारीख, त्यांच्याकडे सगळं आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, जन्मतारखेचाही दाखला आहे आणि डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे प्रत्येक कागद त्या जमा करत सुटल्यात. आणि आपण जर सांगितलं, मी कालच ज्या एक महिलांचा ओळखा होता त्यांच्यात जाऊन बोलली की काय करताय तुम्ही, तर म्हणे डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी आम्ही फॉर्म भरतोय. मग म्हटलं तुमच्याकडे काय काय? त्यांच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला होता, रेशन कार्ड तर प्रत्येकाकडे आहेच, आधार कार्ड, मग सगळं आहे. म्हणे हे पण लागतं. म्हटलं हे करू नका, याची गरज नाही. नाही म्हणे मग कॅन्सल झालं तर मग म्हणे मागून तुम्ही करून द्याल का? म्हणजे हे असं आहे, त्यांची जी दिशाभूल झालेली आहे ही दिशाभूल त्यांच्या डोक्यातून थोडंसं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन, कारण त्याच्यात त्यांचे खूप पैसे जाणार आहेत. आधीच त्यांच्या हातात पैसा नाही, याच्याकडून त्याच्याकडून उसने पासने करून त्या जव्हारला येतात आणि ते 150-150 रुपये, 100-100 रुपये ते फॉर्म भरून आणि कुठेतरी त्या याच्या सेतूत जायचं, 100-150 रुपये द्यायचे, फॉर्म भरून घ्यायचे आणि हे दाखले काढायला सुटले. तर थोडीशी महिलांना थोडं जनजागृत जर आपण केलं तर नक्कीच महिलांचा पैसा सुद्धा वाचेल, त्यांचा वेळ सुद्धा वाचेल. काम करतो तर आपल्या आपल्या स्तरावरती एकही चूक होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी आणि हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या योजना असेल, संपूर्णतः अभियान असेल किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना असेल, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण स्वतः हा त्या योजनेत मोठं सहकार्य करून आपल्या भागातील विकसित भारत घडवण्यासाठी मोठं सहकार्य करावं अशी आपणा सर्वांना विनंती करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.